युती करण्याचा प्रयत्न केला, मात्र झाला नाही. मैत्रीपूर्ण लढत आता होणार आहे असं सांगितलं. कशा प्रकारची लढत आहे? कारण सगळी संघटना बदलापूर शहरामध्ये तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही जसं आदेश द्याल तशा प्रकारची लढत होईल.
2014 साली पण आमची शेवटच्या क्षणाला युती तुटलेली आणि त्याची आता पुनरावृत्ती झालेली आहे. आणि शिवसेना नेहमीच ही आडामासाची संघटना आहे. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही बदलापूर शहरामध्ये विकासाचे कामं करतो. आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भरपूर विकासाची कामं या नगरपालिका क्षेत्रामध्ये आम्ही केली. प्रशासकीय बिल्डिंग आम्हीच बांधलेली आणि नक्कीच बदलापूरची जनता ही 1995 सालापासून शिवसेनेला कौल देत आलेली आहे. आणि प्रत्येक आमचा जो निवडणुकीचा आलेख हा चढता आहे. पहिल्यांदा 7 नगरसेवक आहेत, त्यानंतर 12 झाले, 12चे 17 आले, 17चे 25 झाले आणि आता 25चे 36 होणार.
शेठ, असं आहे की थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे. इथे जो जिंकणार आहे साहजिकच तो विधानसभेचा पुढचा उमेदवार असणार आहे. कसं पाहता या सगळ्या निवडणुकीकडे?
आता बघा, विधानसभेला भरपूर लोकांची इच्छा असते. आता महिला नगराध्यक्ष ते रिझर्वेशन आहे, विना म्हात्रे उमेदवार आहे, अजून 4-5 उमेदवार आहेत. पुन्हा आमच्या मित्रपक्षाची रुचिताई घोरपडे ही उमेदवार आहे, पण तिने प्रभागामध्ये पण ते उभ्या राहिलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले. त्याच्यावर तुम्ही आता विश्लेषण करा की जर खरोखर त्या नगराध्यक्षामध्ये रस असता तर त्या प्रभागामध्ये उभ्या राहिला नसेल. म्हणून विना म्हात्रे यांचा विजय 100% आणि 100% आहे.
बरं, प्रतिस्पर्धी कोण आहे या सगळ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत? थेट तुम्ही त्या पक्षाचं नाव घेऊ शकता.
प्रतिस्पर्धी आणि आम्ही दोन्ही मित्रच पक्ष आहेत, त्यांचं पण काम आहे, आमचं पण काम आहे. फक्त जी तुम्हाला सांगितली आमची नगरसेवकांची संख्या जास्ती, त्याच्या खालोखाल त्यांची आहेत. आमच्या दोघांमध्ये ती लढत होणार आहे.
शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एक भाजपातला मोठा नगरसेवक पक्षप्रवेश केला, अगदी प्रवेशद्वारावर खासदारांच्या हस्ते. कशी काय किमया घडून आणली आहे सगळी?
मला वाटतं हा तर नुसतं हा ट्रेलर होता. अजून भरपूर त्यांचे लोक मला वाटतं ज्यांना उमेदवारी नाकारलेले आहेत ते सर्व तुम्हाला 2-4 दिवसात आमच्यामध्ये सामील झालेले दिसतील.
ते जाणून बुजून त्यांना उमेदवारी नाकारली, काय चर्चा झाली का भोईरांची?
बघा, वामन म्हात्रे एकटा 49 उमेदवार या शहरामध्ये शिवसेनेचे देऊ शकतो. आम्ही ज्यांच्या ज्यांची नाराजी होती कधी कोणाला आम्ही डबल बी फॉर्म दिला नाही. त्यांच्या इथे एका एका प्रभाग 2-2 लोकांना बी फॉर्म दिलेले आहेत आणि एखाद्या उमेदवाराचा मला वाटतं वरिष्ठांवर अविश्वास निर्माण झाले, त्याचाच एक भाग म्हणून संजय भोईरनी आज आम्ही त्यांना बी फॉर्म देऊन त्यांचा नवीन उमेदवारी अर्ज दाखल करून आज त्यांना शिवसेनेची उमेदवारी 14 मधनं दिली.
किती नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्षांचं मताधिक्य काय असेल?
इथं आता तुम्ही बघा, आजची तुम्ही रॅली बघितली असेल, मी सांगितलं हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा शिवसेनेचाच बालेकिल्ला अबाधित राहील. मतांचं गणित आहे, हे जनतेचं कोर्ट आहे, ते जनता जी मतदान देईल आणि त्याच्यावर तुम्हाला 3 तारखेला समजेल.